नमस्कार मंडळी, आज आपण आहोत मायणी साताऱ्याच्या पावन मातीमध्ये आणि आज सिद्धनाथाच्या यात्रेनिमित्त भारतमाता विद्यालयाच्या प्रांगणामध्ये ऐतिहासिक कुस्ती असं मैदान पार पडलेलं आहे. अनेक छोट्या मोठ्या कुस्त्या महाराष्ट्रातील अनेक नामवंत पैलवान या मैदानावरती लढलेले आहेत. या मैदानाची थोडक्यात माहिती, ज्यांच्या अध्यक्षतेखाली आजचं हे देखणं आणि महाराष्ट्रातलं अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान पार पडलं ते या भागाचे लोकनेते, लोकप्रिय तरुण तडफदार दमदार नेतृत्व आदरणीय सुरेंद्रदा गुदगे आणि त्यांचे सगळे सहकारी, सरपंच, डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सिद्धनाथ देवस्थान कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ट्रस्टचे पदाधिकारी आणि या कुस्ती मैदानासाठी झटणारे संयोजक कमिटी आणि सुरेंद्रदा गुदगे मित्रपरिवार इथं उपस्थित आहेत. दादांच्याच मुखामधनं आजच्या कुस्ती मैदानाचं नियोजन ऐकूया. गेली अनेक वर्षाची या कुस्ती मैदानाला परंपरा लाभलेली आहे. अगदी दुष्काळाचा सावडा असताना तुम्ही सगळ्यांनी ऐतिहासिक मैदान घेतलं, कसं नियोजन केलं, सगळ्या महाराष्ट्राला आपण सांगायचं आहे.
मायणीचं ग्रामदैवत सिद्धनाथ, या सिद्धनाथाच्या यात्रेच्या निमित्तानं दरवर्षी हे कुस्त्यांचं रिंगावण यात्रा भरत असते. काल गजी नृत्याचा कार्यक्रम झाला, रथोत्सवाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर आज कुस्तीचं मैदान पार पडतं आहे. उद्या भव्य स्वरूपात बैलगाड्यांच्या शर्यतीचा तोही एक चित्तथरारक शर्यतीचा कार्यक्रम पार पडणार आहे. मित्र, मायणीच्या या ग्रामदैवताची यात्रा ही पारंपरिक पद्धतीनं पार पडते आहे. खऱ्या अर्थानं जो महाराष्ट्राचा मातीतला खेळ म्हणून ओळखला जातो ते हे कुस्त्यांचं मैदान. त्या खेळाला प्रोत्साहन देण्याच्या निमित्तानं निश्चितपणानं या आखाड्याचं महत्त्व फार मोठं आहे. इथं कोल्हापूरचे पैलवान महाराष्ट्र केसरी माऊली जमदाडे असतील, युवराज पाटील असतील, सिकंदर शेख असतील किंवा आमचे हिंद केसरी रोहित पटेल असेल, धनाजी फडतरे महाराष्ट्र केसरी असतील, हे सगळे नामवंत पैलवान की ज्यांनी या आखाड्यामध्ये कुस्त्या केल्या आणि या आखाड्यात कुस्ती केल्यानंतर त्यांना पुन्हा महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली किंवा हिंद केसरीची गदा त्यांना प्राप्त झाली. असं हे नावलौकिक असणारं हा सिद्धनाथाचा रिंगावण यात्रेतला हा कुस्ती आखाडा हा निश्चितपणानं प्रसिद्ध आहे. आणि मी आणि माझ्याबरोबरचे सर्व सहकारी, मग सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे सर्व चेअरमन आणि पदाधिकारी असतील, ग्रामपंचायतीचे सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, विविध संस्थांचे पदाधिकारी असतील, हे सगळेजण या यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी परिश्रम करत असतात आणि ही लोकांच्याकडून सर्व लोकांचा सहभाग असणारी यात्रा आहे. इथं 10 रुपयापासून अनेक हजारो हजारो रुपयापर्यंतच्या देणग्या लोक स्वइच्छेनं देतात. मला अभिमान आणि समाधान या गोष्टीचं आहे की आत्ता दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा या दुष्काळी भागातला आणि या ग्रामीण भागातला आपला हा खेळ हा बंद पडता उपयोगाचा नाही, तो वाढता राहिला पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं लोकांनी मनापासून देणग्या दिल्या आणि त्यामुळं एक चांगल्या पद्धतीचं मैदान आज पार पाडण्यामध्ये आम्हा सगळ्यांना यश आलं. मी सर्वांना या यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आलेल्या पैलवानांनाही मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपल्यासारखे दानतदार आणि सामाजिक क्षेत्रामधनं काम करणारी माणसं कुस्तीच्या पाठीमागं उभा आहेत म्हणून कुस्ती आज नावारूपाला लागल्या. गोरगरिबाच्या घरातली शेतमजुरांची पोरं आज कुस्तीमध्ये करिअर म्हणून बघायला लागलेले आहेत. आज आपण ऐतिहासिक मैदान घेतल्याबद्दल तमाम महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं, कुस्तीकरांच्या वतीनं मनापासून धन्यवाद बाळगून Kusthi Hach Dhyas YouTube चॅनलला आपण दिलेल्या बाईटबद्दल कॅमेरामॅन दीपक पवार, मी कुस्ती निवेदक परशुराम पवार आपल्या मनापासून धन्यवाद बाळगून मी इथं थांबतो. धन्यवाद.